पार्थ बेशुद्ध पडलाय. काव्या किंचाळत आता बाहेर ओरडते आणि प्राण वाचवण्यासाठी, पार्थचे प्राण वाचवण्यासाठी काव्या आता पार्थला हॉस्पिटलाइज करते आणि हॉस्पिटलमध्ये आता सगळे जमा झालेले आहेत. मानिनी, विक्रम आणि संपूर्ण कुटुंब पार्थच्या रूमच्या बाहेर आहे. डॉक्टर म्हणतायत, आम्ही प्रयत्न करतोय पण भाजल्या जागा खोल आहेत, त्यामुळे त्यांना वेळ लागेल. आता हे ऐकताच काव्या पूर्णपणे तुटून जाते आणि रडत बसते. काव्या आता अगदी हळूच आवाजात म्हणते की हे सगळं माझ्यामुळे झालं, सगळ्या गोष्टींना याला मी कारणीभूत आहे. आणि तेव्हाच मानिनी तिच्याजवळ येते. तिच्या डोळ्यात संताप असतो आणि अगदी थंड आवाजात आणि रागात तिला म्हणते की हो, तुझ्यामुळेच झालंय हे, माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करतेय तू, तू त्याच्यापासून दूर का नाही राहत किंवा त्याला कायमचं सोडून का नाही जात? एका आईचा राग आणि एका पत्नीचं अपराधी मन या दोघांच्या मध्ये अडकलेला आहे पार्थ. पण असं कसं झालं? एवढी भीषण आणि एवढी गंभीर गोष्ट कशी काय झाली? आणि पार्थची तब्येत बरी होईल का? त्याला डिस्चार्ज मिळेल का? की त्याच्या जीवाचं काही बरं वाईट होईल? हे सगळं जाणून घेण्यासाठी आपला आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजे की मित्रांनो, कसं असतं ना की कधी कधी एका क्षणात सगळं सगळं काही बदलून जातं. प्रेम, विश्वास आणि आयुष्याचा अर्थ, काव्याचा पेपर आणि अचानक लागलेली आग, सगळं जळून गेलं. पण एका नात्याचं सत्य पुन्हा उजळलं. ते काय, चला जाणून घेऊया. काव्या पेपर लिहित असताना अचानक धूर पसरायला लागतो आणि विद्यार्थी किंचाळत पळत असतात. सगळे म्हणतात की आग लागली आहे, सगळ्यांनी बाहेर पडा. आणि आता काव्या जात असते, म्हणजे काव्या मध्ये मध्ये अडकलेली असते. पण जेव्हा अनिशा आता कॉल करून पार्थला सांगते, पार्थ कुठलीही चिंता न करता लगेच काव्याला तिथे वाचवायला पोहोचतो. तो तिला वाचवतो सुद्धा, पण आता तोच आगीत अडकून जातो आणि दुर्दैवाने त्याच्या अंगावर एक कपाट पडल्यामुळे तो तिथेच बेशुद्ध पडतो. आता काव्या त्याला पुन्हा आपला जीव धोक्यात घालून वाचवण्यासाठी धाव घेते. आता पार्थ बेशुद्ध असतो, काव्या किंचाळत असते, पण ती शेवटी त्याला तिथून बाहेर काढतेच. तो तिचा प्राण वाचवतो खरं, पण स्वतःचा जीव धोक्यात घालतो. प्रेमाचं हे सर्वात भीषण रूप असतं. म्हणजे आपल्या प्रेक्षकांपैकी जर खरंच कोणी प्रेम केलं असेल तर कदाचित त्यांना याची कल्पना असू शकते. तर हे सगळ्यात भीषण रूप आहे. आणि आता काव्या त्याला वाचवते, ती सुद्धा पुन्हा आगीत जाते. म्हणजे ज्या आगीतून त्याने तिला वाचवलेलं असतं ती त्याला वाचवायला जाते. ती त्याला कशीबशी तिथून बाहेर काढते आणि हॉस्पिटलमध्ये दाखल करते. रुग्णालयात दाखल केल्यानंतरून आता तिथे सगळे जमा झालेले असतात. मानिनी, विक्रम, काव्या, तिची मैत्रीण अनिशा, त्याच्यानंतरून खोटं नाटक करायला, खोटं सांत्वन द्यायला आलेली वसुंधरा, रम्या, नंदिनी, जीवा सगळे तिथे असतात. सगळे खूप काळजीत असतात आणि संपूर्ण कुटुंब पार्थच्या रूमच्या बाहेर उभं असतं, थांबलेलं असतं त्याच्या काळजीत. आणि डॉक्टर तितक्यात बाहेर येतात. विक्रम म्हणतो, डॉक्टर काय झालंय, काही जास्त घाबरण्यासारखं आहे का? तेव्हा डॉक्टर म्हणतात, आम्ही प्रयत्न करतोय, पण भाजल्या जागा खोल आहेत आणि त्याला वेळ लागेल. आता हे ऐकताच काव्या रडत बसते. काव्याला खूप वाईट वाटतं. आता तिला इतकं रडायला येत असतं की विचारता सोय नाही. म्हणजे वेळ लागेल असं डॉक्टर सांगतायत आणि ऐकून काव्याला धक्का बसलाय. ती रडते बिचारी, खूप त्रास. तिच्याबरोबर मानिनी पण खूप आक्रोश करून रडत असते. आता नंदिनी त्या दोघींना सांत्वन देत असते. काव्या बिचारी खूप रडायला लागते आता, कारण तिचं आता मन तिला खात असतं. तिला असं वाटतं की हे सगळं तिच्यामुळे झालंय. म्हणजे ती जर आगीत सापडली नसती तर पार्थ तिला वाचवायला आला नसता आणि तो आलाय आता आणि सडनली हे एवढं सगळं झालेलं आहे म्हटल्यानंतरून काळजी तर वाटणारच. काव्या आता आक्रोश करत म्हणत असते की हे सगळं जे काही झालं ते माझ्यामुळे झालं. जर मला मला खूप पश्चाताप होतोय त्या गोष्टीचा. मी पार्थना तिथे येऊ जायला नको हवं होतं. म्हणजे मी त्यांना तिथे येऊ दिलं नसतं तर एवढं सगळं झालंच नसतं. आता मी काय करू? तिला खूप वाईट वाटत असतं. आणि तेव्हाच मानिनी तिच्याजवळ येते. तिच्या डोळ्यात संताप असतो आणि ती अगदी रागात तिला म्हणते की हो काव्या, हे सगळं तुझ्यामुळेच झालं. माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस तू. तू त्याच्याजवळून लांब का नाही चालली जात? कायमचं त्याला सोडून का नाही निघून जात त्याच्या आयुष्यातून? नेहमी जेव्हा केव्हा तो अडचणीत आलाय आतापर्यंत तो सगळा तुझ्यामुळे झालेला आहे आणि तो त्याच्या आयुष्यात सुखी आहे. तू का त्याला मध्ये मध्ये येऊन त्रास देतेस ग? तुझ्यामुळे माझ्या पार्थला आतापर्यंत फक्त आणि फक्त त्रासच मिळालाय. तुम्ही फक्त त्रास देण्याचं काम केलेलं आहे पार्थला. आणि माझं तर म्हणणं हेच आहे की तू त्याच्या आयुष्यातून निघून जा कायमची. आता सगळे मानिनीला शांत करत असतात. विक्रम म्हणतो, मानिनी अगं भानावर हे काय बोलतेस तू? आपण हॉस्पिटलमध्ये आहोत, जरा विचार कर आजूबाजूला. तितक्या जीवा पण म्हणतो की आई जरा शांत हो, अगं काय बोलतेस तू, प्लीज असं बोलू नकोस, जरा शांतता घे. तुला कळतंय का तू काय बोलून जाते असते? अगं ती तरी काय करणार होती, तिने थोडी सांगितलेलं होतं पार्थला त्याला. तर विक्रम पण शांत तिला करत असतो. तितक्यात वसुंधरा म्हणते, पण काहीही असू देत, एवढं हे बरोबर बोललीस मानिनी तू. जेव्हा जेव्हा पार्थ काव्यासाठी जातो कुठल्याही गोष्टींमध्ये तो अडचणीतच अडकतो बघ. एकतर त्याचं काहीतरी नुकसान होतं किंवा त्याला नेहमी काहीतरी त्रास होतो. ही काव्याच अशी आहे ग, काव्यामुळेच झालंय आणि हे सगळं. मी तर हेच म्हणेल बाबा. खरं बोलतेस मानिनी तू काव्या, अगं तू आमच्या पार्थच्या आयुष्यातून निघून का नाही जात? तितक्यात नंदिनी म्हणते, वसू आता तुम्हाला एवढं बोलण्याची अथॉरिटी कोणी दिली? हे हॉस्पिटल आहे, आई बोलतायत त्या एक आई आहेत म्हणून तुम्ही जरा तुमचं तोंड गप्पच ठेवा. आणि तुमच्या कधीपासून भाच्याबद्दलच्या भावना एवढ्या जागृत झाल्या हो? तुम्हीच आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे आणि तुम्ही मध्ये बोलताय आता. प्लीज तुम्ही नाही बोललात तर बरंच आहे. आई बोलतायत कारण त्यांचा हक्क आहे, तुम्ही कुठल्या हक्काने बोलताय? त्यामुळे प्लीज मागे व्हा. आता विक्रम सगळ्यांना शांत करतो आणि मानिनीला पण. म्हणजे म्हणायला गेलं तर एका आईचा राग, अपराधी मन या दोघांच्या मध्ये अडकलाय आपला पार्थ. आता तो बाजू घेऊन घेऊन कोणाकोणाची घेणार आहे? त्याला खूप त्रास होत असतो. त्याला जेव्हा शुद्ध येते तेव्हा काव्या त्याच्या जवळ जाते सुद्धा आणि त्याच्याशी दोन शब्द प्रेमाचे बोलते, त्याला सॉरी म्हणते. आणि पार्थ म्हणतो, हो तुम्ही कशाला त्रास करून घेताय, काहीही झालेलं नाही, शांत व्हा. आता असं करत करत दिवसामागे दिवस चाललेले असतात. काव्या आता पार्थजवळच थांबत असते हॉस्पिटलमध्ये. त्याला गोळ्या औषधं देणं, त्याची काळजी घेणं, त्याला खाऊ घालणं हे सगळे कामं ती करत असते हॉस्पिटलमध्ये असताना, कारण त्याच्या जखमा खूप खोलवर गेलेल्या असतात आणि तिला खूप रिग्रेट होत असतं. ती स्वतःला खूप त्रास करून घेते या गोष्टीचा, कारण तिच्यामुळे पार्थला खूप जखमा झालेल्या असतात.
त्याला सगळीकडे भाजलेलं असतं. त्यामुळे आता खूप पश्चाताप होत असतो तिला. पार्थच्या त्या झालेल्या खोलवरच्या इजा ती बघते आणि तिला आणखीनच रडायला येतं. म्हणजे ती स्वतःला माफच करू शकत नसते, एवढा तिला त्रास होत असतो, एवढे ती वेदनांमध्ये असते. आणि आता पार्थ म्हणजे पार्थच्या ॲक्च्युली ती प्रेमात पडायला लागलेली असते की पार्थ स्वतःच्या जीवाचा विचार न करता तिला वाचवायला आणि तिच्यासाठी केलेल्या सगळ्या गोष्टी तिला आता आठवत असतात. म्हणजे त्याने लावलेला जीव, त्याने लावलेली माया, प्रेम, काळजी सगळं तिच्या डोळ्यासमोरून जात असतं आणि तिला जाणीव होते की आतापर्यंत आपण किती चुकीची वागणूक देत होतो पार्थला, तरी सुद्धा कुठल्याही गोष्टीची तक्रार न करता या माणसाने कायम माझी साथ दिली. घरचे जर मला कोणी काही बोलले तर कायम माझ्या पाठीशी पार्थ उभे राहिले असं ती म्हणत असते. काही दिवसांनी आता पार्थला घरी आणलं जातं. घरात शांतता असते. काव्या त्याला आता बघते पण त्याच्याजवळ जाऊ शकत नाही, कारण मानिनी प्रत्येक क्षणी तिच्यावर नजर ठेवून असते. मानिनीने तिला ताकीद दिलेली असते की माझ्या मुलापासून दूर राहा. हॉस्पिटलमध्ये सगळ्यांसमोर आता मानिनी तिला जवळ थांबू देत असते, पण इतरत्र ठिकाणी ती तसं काही करत नसते. कारण काव्याचं आणि तिचं बोलणं जे काही झालेलं असतं ते सगळं मानिनीने अद्याप तरी कोणाला सांगितलेलं नसतं. काव्या आता दुरूनच सगळं काही बघत असते, सगळं काही हँडल करत असते. काव्या कधी पार्थसाठी जेवण बनवायला जर गेली तर मानिनी तिला हलकटसारखं बोलून दाखवते की तू प्लीज आमच्या घरापासून दूर राहा, आमच्या कुटुंबापासून दूर राहा, तू काहीच करणार नाहीयेस आणि तू निघून गेलेली होतीस ना घरातून, जायचा निर्णय घेतला होतास तू, मग परत कशी काय आलीस ग? खरंच प्रेम आहे की फक्त दिखावा करतेस? प्रेम प्रेम तुझ्यासारख्या मुलीला होऊ पण शकतं का? अगं फसवत आलीस तू माझ्या मुलाला, कायम त्याचा फायदा घेत आलेली आहेस. आता तरी निदान त्याची पाठ सोड, तू त्याला डिवोर्स का नाही देऊन टाकत? हे बघ, तू आमच्या किचनमध्ये येणार नाहीयेस आणि त्याच्यासाठी तर स्पेशली काहीच बनवणार नाहीयेस. दूर राहा माझ्या मुलापासून, आणखीन नको छळू त्याला. अगं तो भोळा आहे, तू जितकं देशील त्याहून दुप्पट तिप्पट तो तुला देईल. मग ते प्रेम असू दे किंवा इतर काही गोष्टी. हा पण राग मत्सर त्याला ठरवूनही जमत नाही जे तू करतेस. फसवणं, लुबाडणं हे त्याला कधीच नाही जमलं जे तू करतेस. आता काव्यालाही खूप रडायला येत असतं, काव्याला खूप वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यात अश्रू असतात. मानिनी आता म्हणजे ती जेव्हा काव्या पार्थसोबत असते त्याच्या रूममध्ये तेव्हा आता मानिनी तिथे येते आणि कडक स्वरात तिला म्हणते की काव्या, पार्थला विश्रांती हवी आहे, तू त्याच्याजवळ गेलीस तर मी तुला परत या घरात ठेवणार नाही, दूर राहा माझ्या मुलापासून. आता काव्या काहीच बोलत नाही, सरळ बिचारी तिथून तशीच निघून जाते. तिच्या मनात अपराधाची वेदना आणि प्रेमाची जाणीव दोघं जळत होत्या. पार्थच्या प्रत्येक जखमेवर तिचं मन ओरडत होतं, तिला तितकाच त्रास होत होता. आता ती बिचारी हॉलमध्ये येऊन एकटीच बसलेली असते रात्रीच्या वेळेस अंधारात. आता विक्रम काव्याजवळ येतो, शांतपणे बसतो आणि तिला म्हणतो, काय झालं काव्या, अशी उदास? तेव्हा काव्या म्हणते की मला खूप पश्चाताप होतोय काका, मला सहन नाही होते या गोष्टी, माझ्यामुळे आज पार्थची ही अवस्था झालेली मला अजिबात बघवत नाही, पण तुम्हीच सांगा मी काय करू आता, कुठल्या गोष्टींनी पार्थचं दुखणं कमी होईल, किंवा मला पण त्रास होतोय त्यांना अशा वेदनांमध्ये बघून.
तेव्हा विक्रम म्हणतो, काव्या, प्रेम म्हणजे फक्त बोलणं, प्रेम म्हणजे फक्त बोलणं नसतं, काळजी घेणं असतं. पार्थने तुझ्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं, आता तुझी वेळ आहे त्याचं आयुष्य पुन्हा उभं करण्याची. हे बघ, त्याचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. लग्न झाल्यापासून तुला रुळायला वेळ लागला, तसा वेळ त्याला पण लागला नसेल का गं? त्याला पण तेवढा वेळ लागला, पण तरी तू लहान आहेस म्हणून त्याने तुला प्रत्येक ठिकाणी समजून घेतलं. का तर त्याचं प्रेम होतं म्हणून नाही, काळजी होती म्हणून. आणि हळूहळू कालांतराने तो तुझ्या प्रेमात पडत गेला, त्याला तू आवडायला लागलीस म्हणून तो तुझी काळजी घेत गेला, तुला जपत गेला, तुझ्या आवडीनिवडी जपून तुला काय हवं नको ते बघत गेला. म्हणजे अगदी पार्थ जो घरी कोणाशी साधी मान वर करून बोलत नाही, तो चक्क त्याच्या बायकोला कोणी काही बोल आणि जर समोरचा चुकीचा असला तर पार्थ त्याला आता उलट उत्तरं द्यायला लागलाय. एवढा तो तुझ्यासाठी बदलला. मग माझं म्हणणं एवढं आहे की तुला पण आता थोडीफार जाणीव झालेली आहे ना, मग याचा अर्थ असा नाहीये की फक्त तू बोलून दाखवशील त्याला. अगं त्याची काळजी घे. जसं त्याने आपल्या आयुष्याचा विचार न करता त्याने स्वतःला तुझ्यासाठी झोकून दिलं, तसं तू झोकून द्यावं अशी माझी इच्छा नाही. त्याला दुखवेल असं कधी परत वागू नको. तुझ्या एक एक गोष्टीचा त्याला आनंद असावा पण त्रास नको अशी वागत राहा आणि गुण्या गोविंदाने पुन्हा नव्याने संसाराची सुरुवात कर. तुला कळतंय ना की पार्थ तुझ्यासाठी किती महत्वाचा आहे ते. आज हॉस्पिटलमध्ये तुला मी पार्थसाठी तिळतिळ मरताना बघितलं, त्यावरूनच मला कळलं की आता वारे वेगळ्या दिशेने व्हायला लागलेत. म्हणून तुला सांगतोय की तुझं प्रेम जर असेल काय आहेच, तुला कळणार नाही, पण तुझं पार्थवर तेवढंच प्रेम आहे जेवढं पार्थचं तुझ्यावर आहे. तुझा त्याच्यामध्ये जीव अडकतोय. तुझं जर तसं खरंच असेल तर फक्त त्याची काळजी घे, त्याला दुखावेल असं कधीच काही वागू नकोस. आणि एकदा त्याने त्याचं आयुष्य पणाला लावलंय ना, आता वेळ तुझी आहे. त्याचं आयुष्य पुन्हा पुन्हा झिरोपासून सुरुवात करा नात्याची आणि त्याचं आयुष्य पुन्हा तू व्यवस्थित करू शकतेस. आणि राहिला प्रश्न मानिनीच्या बोलण्याचा, तर तिचं बोलणं मनावर नको घेऊस. एक आई आहे, ती थोडे दिवस असं बोलेल आणि नंतरून तिला जाणीव होईल की ती चिडून गेली. आता ती पण एक आई आहे, तिला आपल्या मुलाबद्दल वाटणारच ना की माझ्या मुलाला काय झालं अचानक. तेव्हा काव्या म्हणते की हो, मला मानिनी काकूंचा राग नाही आला, मी समजू शकते. तेव्हा आता विक्रम तिला सांगतो की हो, तिचं बोलणं मनावर नको घेऊस, तू पार्थची योग्य ती काळजी घे. आता काव्या नजरेतून फक्त पाणी गाळत म्हणते की मी प्रयत्न करेन, त्यांचं सगळं दुःख माझ्यावर मला घ्यायचंय, मला त्यांना आनंदात ठेवायचंय जसं त्यांनी मला ठेवलं. माझा मूड खराब असताना माझा मूड लिफ्टअप करण्यापासून तर माझ्यावरून भांडणं करण्यामध्ये असू देत, जसं त्यांनी माझ्यासाठी केलं तसं मलाही आता त्यांचा आधारस्तंभ व्हायचंय. आता विक्रमच्या एवढ्या समजवण्यावर काव्या आता नवीन सुरुवात करायचं ठरवते. पण तिच्या वाटेत आता दोन सावल्या होत्या, मानिनी आणि रम्या. मानिनी पण आता काही कमी सासूरवास करायला लागलेली नाही. मानिनीचं रूप अगदीच बदलून ती प्रचंड सासूरवास करत असते काव्याला, तिला छळत असते, तिला त्रास देत असते. एक सासू म्हणून ती प्रत्येक सासू पण मिरवून घेते, एकही कसर सोडत नसते. आता दुसरीकडे मानिनी जेव्हा घराबाहेर जाते तेव्हा काव्याला एक आयडिया येते. काव्या हळूच आता रूममध्ये जाते आणि त्याला विचारपूस करू लागते, त्याच्या जखमांवर मलम लावून देते, प्रेमाने पट्ट्या बांधून देते, त्याच्यासोबत गप्पा मारत असते. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही रडलाय का? तुमचा चेहरा असा का दिसतोय? तेव्हा काव्या म्हणते, नाही काही नाही, रडले वगैरे नाहीये मी. तेव्हा पार्थ म्हणतो, मी तुम्हाला आज थोडी ओळखतोय.
माझी फिसकारलेली मांजर नेहमी फिसकारतानाच चांगली दिसते, अशी रडताना नाही. तेव्हा आता काव्याच्या डोळ्यात आणखीन टचकन पाणी येतं आणि म्हणते की हो का, मग आर्किटेक्ट बोका पण कामाला ऑफिसमध्ये गेलेला चांगला दिसतो, असा बेडवर निपचित पडून नाही. लवकरात लवकर बरे व्हा, मी वाट बघतेय. काव्या आता हळू आवाजात म्हणते की तुम्ही मला वाचवलं, तुमचं आयुष्य पणाला लावून दिलं. पार्थ, मी असं ठरवलंय की मी तुमच्यासाठी आता माझं आयुष्य पणाला लावून देईल. मी तुमच्यासाठी कधीच चुकीचं राहणार नाही. माझं इथून पुढचं आयुष्य मला तुम्हाला द्यायचंय. पार्थ, मला माफ करा, मी तुमच्याशी आजपर्यंत उगाच चिडत आली, तुम्हाला काही बोलत आली. तेव्हा आता पार्थ म्हणतो, माझी फिसकारलेली मांजर रडताना चांगली दिसत नाही असं मी ऑलरेडी सांगितलंय, पुन्हा तुम्हाला तसंच करायचंय का? आता काव्या म्हणते नाही, अजिबात नाही. बरं, मी तुम्हाला माझ्यासाठी काहीतरी बनवून आणते. तेव्हा आता ती काहीतरी स्वयंपाक करून आणते आणि आपल्या हाताने त्याला खाऊ घालू लागते, कारण त्याला खाता येत नसतं. म्हणजे पूर्ण नर्सिंगचे कामं करते ती, नर्सेस करत असते त्याला. आता पार्थ तिच्याकडे बघतो आणि त्याच्या डोळ्यात भावुकता असते आणि तीच भावुकता आता काव्याच्याही मनात असते. लोक एकमेकांकडे बघून, एकमेकांना डोळे भरून बघून जेवण करत असतात. आणि पार्थला सुरुवातीला असं वाटतं की आई हिच्याशी असं का वागते, हिची काही चूक झालेली आहे का, की आई फक्त मला घेऊन थोडी काळजीत पडलेली आहे. त्या विचारात आता पार्थ हरवतो आणि तितक्यात तिथे मानिनी येते. मानिनी अगदी कडक स्वरात म्हणते, काय चाललंय इथे? काव्या, तू पुन्हा माझ्या मुलाच्या जवळ आलीस? आता काव्या यावर काहीच बोलत नसते. मानिनी तिला अगदी बाहेर ओढून घेऊन जाते आणि बाहेर नेल्यानंतर म्हणते की तू त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यावरच टपलेली आहेस का? अगं बाई, काय इच्छा आहे तुझी ते सांग तरी एकदाच आणि करून मोकळी होऊन जा, नको आम्हाला त्रास देऊस आणि त्याला पुन्हा हात सुद्धा लावू नकोस. का ग असं करतेस तू, का येतेस माझ्या मुलाच्या आयुष्यात पुन्हा पुन्हा त्याला त्रास द्यायला? तेव्हा पार्थ म्हणत असतो की अगं आई काय करतेस तू, म्हणजे बाहेर नेताना, पण तरी तिने ओढून आणलेलं असतं, कारण तिला पार्थ समोर हे विषय बोलायचे नसतात, त्याला त्रास होईल असं तिला वाटतं. तर दुसरीकडे आता काव्याला बोलायचं असतं भरपूर, पण ती बोलूच पावत नाही, कारण तिला हे बोलूच देत नाही. तितक्यात रम्या तिथे येते आणि रम्या म्हणते, अगं काकू काय झालं, तू अशी बाहेर काय आहेस आणि पार्थ आतमध्ये एकटाच आहे का? तेव्हा मानिनी तिला काहीच सांगत नसते. मानिनी हम्म असं म्हणते फक्त आणि रम्या कुदतच लगेच पार्थकडे जाते आणि बसते. ती त्याला म्हणते की पार्थ आता बरं आहेस ना, काही त्रास वगैरे होत नाहीये ना, होत असेल तर सांग, आपण लगेच अपॉइंटमेंट बुक करू. तेव्हा पार्थ म्हणतो की नाही, मी ठीक आहे. रम्या जरा काव्याला आत पाठवतेस का? तेव्हा रम्या म्हणते अरे ती कशाला, ती काहीतरी बोलते मानिनी मामीसोबत काहीतरी. तेव्हा पार्थ म्हणतो की अच्छा ठीक आहे, मग तू पण तेव्हाच ये जेव्हा ती येईल. आता रम्याला खूप राग येत असतो. आता ती रम्या मानिनीला सांगायला जाते की मामी पार्थ बोलवतोय तुम्हा दोघींना. आता मानिनी म्हणते की थांब, आम्ही जरा महत्वाचं बोलतोय. तेव्हा आता रम्या म्हणते मग मी काय करू, अगं त्याचं जेवण तसं तिथे अर्धच आहे आणि त्याला खाता पण येत नाही. आता तुमच्या दोघींपैकी कोणीतरी त्याला भरवत होतं ना, मग जा पटकन, तो बोलवतोय. तेव्हा आता मानिनीला एकदम मस्त संधी मिळते. मानिनी म्हणते रम्या एक काम कर ना, तूच त्याला खाऊ घालून दे, तू भरव त्याला आणि बघ त्याला व्यवस्थित जेवण वगैरे करव, आम्ही जरा महत्वाचं बोलतोय, तू जा आता. आता रम्याचे डोळे एकदम चमकतात. रम्याला आनंद होतो की वा, मला पार्थला माझ्या हाताने भरवायची संधी मिळाली, ती पण मला मानिनी मामीने दिली, याची तिला खुशी असते. आणि आता ती लगेच पार्थकडे धाव घेते. तिला मजा येत असते, पण तिच्या डोक्यात एकच चाललेलं असतं की काहीतरी बिनसलेलं आहे. मामी आणि काव्याचं काय चाललेलं आहे केव्हापासून, काय खिचडी शिजते आणि मानिनी मामी अशी रागात काय बोलते काव्याला, जाणून तर घेतलंच पाहिजे. पण त्याही आधी माझा पार्थ उपाशी आहे, त्याला मला माझ्या हाताने भरवायचं आहे आता, असं म्हणत रम्या लगेच त्याच्याकडे जाते आणि त्याला भरवू लागते. ती गोड हसून म्हणते, पार्थ हे घे, मी तुला भरवते आणि तू काही बोलू नकोस, आता माझ्या हातून खा. आता तितक्यात काव्यामध्ये येते आणि बघते तिच्या डोळ्यात लगेच अश्रू येतात. मानिनी रम्याकडे बघून अगदी समाधानाने मान हलवते. म्हणजे काव्याला बिचारीला खूप वाईट वाटत असतं आणि इकडे रम्याची मजा होत असते. काव्याला असं हरताना बघून वेगळंच काहीतरी आनंद मिळत असतो. आता थोडक्यात म्हणायला गेलं तर एका आईला वाटत होतं की ती आपल्या मुलाचं रक्षण करते, पण प्रत्यक्षात ती एका कपटी खेळात अडकत चालली होती. रात्री आता काव्या खिडकीजवळ बसलेली असते. पार्थच्या आवाजात ओरडलेले शब्द तिला आठवतात. काव्या इकडे या. ते क्षण, ती आग, ती वेदना काव्याला परत परत त्याच त्याच गोष्टी त्रास देत असतात, सलत असतात. त्यामुळे आता काव्या रडत रडत म्हणते की देवा, माझं प्रेम माझ्याच हाताने का रे जळलं? आधी माझं ज्या मुलावर प्रेम होतं त्याला तू माझ्यापासून हिरावून घेतलंस. आता लग्नानंतरून ज्या व्यक्तीसोबत मी आनंदी राहू बघतेय त्या व्यक्तीला पण तू माझ्यापासून दूर करायला निघालास, का करतोयस असं? असं ती स्वतःला कोसत असते. काव्या रडत म्हणते की कधी थांबणार आहे हे सगळं, आणि मानिनी काकूंच्या नजरेत मी एवढी वाईट काय? त्यांना का असं वाटतं की बाहेर मी काही अफेअर वगैरे मध्ये असेल? तूच मार्ग दाखव बाबा आता. आता काव्याचं मन मोडलेलं होतं, हृदय तुटलेलं होतं, पण तिचं प्रेम अजून जिवंत होतं. आता फक्त प्रश्न एकच आहे, ती मानिनीच्या बंधनातून मोकळी होईल का? म्हणजे मानिनी तर स्पष्ट सांगते की तू माझ्या मुलाला डिवोर्स देऊन टाक, आणि आता तर पाणी डोक्याच्या वरती गेलंय. तिचं म्हणणं आहे की तू थांबूच नको इथं, तू डिवोर्स दे आणि निघूनच जा. आता काव्या ही सिच्युएशन कशी काय हँडल करेल बरं? म्हणजे आता मानिनीने एवढी पलटी घाललेली आहे ना की मानिनी आता रम्याला पार्थच्या जवळ आणते आणि काव्याला घराबाहेर काढण्याची तयारी करते. पण पुढच्या भागात काय होईल? पार्थच स्वतः म्हणेल की आई, माझं आयुष्य काव्य आहे आणि मला तिच्यासोबतच राहायचंय. अर्थात आता मानिनीला वाटायला लागलंय की आपण खूप मोठी चूक केली. रम्या खरंच पार्थवर खूप प्रेम करते. असं वाटतंय की रम्याचा आणि पार्थचा आता लग्न लावून टाकू, काव्या आणि पार्थचा डिवोर्स घडवून, कारण ती तरी आयुष्यभर त्याची काळजी घेईल, त्याला कधी एकटं नाही सोडणार, त्याला कधी उणीव नाही भासू देणार, त्याला कधी त्रास, उलट उत्तर, राग नाही करणार त्याच्यावर, त्याच्यासोबत राहील काय. पण इकडे आता आपण वाट बघतोय पार्थ जेव्हा स्वतःहून सांगेल की नाही, काव्याचं जसं माझ्यावर प्रेम आहे तसं माझं काव्यावर प्रेम आहे आणि मी रम्याला सोबत नाही राहू शकत, मी संसार सुद्धा नाही करू शकत. तर आता तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे प्रेम पुन्हा जन्म घेईल का, की मानिनी आणि रम्याच्या कटात हे नातं संपून जाईल? जाणून घेण्यासाठी आपले डेली ट्विस्ट एपिसोड्स बघत चला Lagnanantar hoilch prem, कारण कसोटी आता सुरू झालेली आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला कळेल तरी. आणि व्हिडिओला लाईक करा. फक्त असा सस्पेन्सफुल चेहरा करून, डाव्या हातात मोबाईल घेऊन असा स्क्रोल करून फक्त रील्स बघण्यापेक्षा व्हिडिओज बघा आणि त्यांना लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला सुद्धा विसरू नका, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मी जो प्रश्न विचारला की तुम्हाला काय वाटतं, हे प्रेम पुन्हा जन्म घेईल की मानिनी तिचा डिवोर्स घडवून रम्यासोबत पार्थचं लग्न लावेल? काय वाटतं तुम्हाला? दोघं पॉसिबिलिटीज आहेत. आता ज्याचं उत्तर अचूक असेल, आता ऑब्व्हियसली जे जे प्रेक्षक कमेंट करतील त्यांना त्यांचं तर मी असंही नाव अनाऊन्स करते, पण स्पेशली ज्यांचं ज्यांचं उत्तर अचूक असेल त्यांच्यासाठी मी खास सरप्राईज मांडून ठेवेल. तर मित्रांनो, हा होता आजचा एपिसोड. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.